The news line, अचूक वेधक.
आठ जण कर्मचारी आपले आहेत तिथे.
आणि नेमणूक आहे त्यांची.
परवा काय झालं, मग बॉक्सच नेणार आमच्या.
चोरून
म्हणजे आठ जण असताना एकही सीसीटीव्ही मग ही कर आणि एवढं सुंदर शहर म्हणून सगळ्या भारतात आपला डंका आहे.
आपल्याला पुरस्कार मिळाले दरवर्षी तीन वर्ष तर चार आहेत.
हा? हं, दरवर्षी मिळते. आणि ही ज्येष्ठ म्हणून आम्ही आपला
विनंती करतो.
तर बिलकुल आपण जमा. नमस्कार, मी प्रशांत देवेंद्र भटकर. नुकताच मी कराड नगर परिषदेचा मुख्याधिकारी पदाचा चार्ज घेतलेला आहे. अ, रुजू झाल्यापासून बऱ्याच नागरिकांशी अ, माझा अ, चर्चा झालेली आहे आणि सर्वांच्या बोलण्यातून जी गोष्ट समोर आलेली आहे ती अशी की कराड शहराचा जो अ, स्वच्छतेमध्ये नावलौकिक होता तो मधल्या काळामध्ये कुठेतरी त्याच्यामध्ये खंड पडलेला आहे. तर येणाऱ्या कार्य या काळामध्ये म्हणजे माझ्या कार्यकाळामध्ये सर्व नागरिकांशी समन्वय ठेवून सर्वांना सोबत घेऊन जो शहराचा हा स्वच्छतेमध्ये असेल किंवा इतरही अनुषंगिक गोष्टींमध्ये जो नावलौकिक होता तो पुन्हा प्राप्त करून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. नगर परिषद यासाठी वॉर फुटिंगवरती काम करेल आणि सर्वांना सोबत घेऊन आम्ही या याच्यामध्ये सक्सेसफुल होऊ अशी आशा व्यक्त करतो. Thank you.
The news line, अचूक वेधक.